indrayanichapasaydan. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक डॉक्टर संपदा कुलकर्णी. नाटक बसवणं ही संकल्पना आज कालबाह्य ठरली आहे. नाटकाच्या सुगीच्या काळातही ही संकल्पना अगदी जोरात होती, भरात होती. नाटक बसवण्याचं काम मास्तरांच्या टीमकडे असे. ही मास्तरांची टीम नाटककाराला कवी म्हणत असे. कवीनं लिहिलेलं नाटक रंगभूमीवर हुबेहूब उभं राहिलं पाहिजे हा मास्तरांच्या टीमचा कटाक्ष असे. मास्तरांच्या टीममध्ये मेकअप मास्तर, कपडे मास्तर, पेटी मास्तर, तबला मास्तर आणि तालीम मास्तर ह्यांचा समावेश असे. बाकी सगळे मास्तर त्या त्या नावानं ओळखले जात असे. मात्र तालीम मास्तर हा मास्तर ह्या नावानं ओळखला जात असे. ह्या मास्तरांची सगळ्या नाटकावर हुकूमत असे. त्याच्या नाटकाच्या तालमी हुकमी होत असत. रंगमंचावर नाटकातला हुकमी एक्का ठरण्यासाठी, मास्तरांच्या हुकमी तालमीत तयार होण्यासाठी सगळे नट एका पायावर तयार असत. मास्तरांची शिस्त करडी असे. नाट नटांचे फाजील लाड तिथे मुळीच चालत नसत. तालमीत एकटे मास्तर सगळ्या नाटकाचा एकपात्री प्रयोग वठवायचे. मग ह्या एकपात्री प्रयोगातलं एक एक पात्र पृथक होत नटाकडे जायचं. नटाला आवाजाच्या चढ उतारांची साथ दिली जायची. साध्या साध्या चुकींसाठीही तिथे नटाला क्षमा नसे. योग्य शब्दोच्चार जमेपर्यंत नटाला मास्तरांच्या आवाजाचा कित्ता अथक गिरवावा लागत असे. हालचाल, हावभाव ह्यांच्याही तालमी अशाच कडक होत असत. मास्तरात भिनलेलं नाटक हळूहळू मग नटात भिनत असे. मास्तरासमोर प्रत्येक नट हा अगदी पहिल्या वर्गातला पोरगा असे. म्हणूनच रंगमंचावर अगदी पहिल्या वर्गात तो पास होत असे. मास्तरांच्या तालमीत नटाचा मास्टर नाही तर नटवर्य होत असे. मास्टर नटवर्य रंगभूमी दणाणून सोडत असत. नाटक बसवणारे मास्तर व्यावसायिक रंगभूमीपासून अगदी खेड्यापाड्यातल्या शालेय रंगभूमीपर्यंत असत. त्यातले सगळेच सिद्ध असत तर काही अगदी प्रसिद्धही होत असत. पुरुषोत्तम दारव्हेकर हे अशाच एका प्रसिद्ध मास्तरचं नाव आहे.
एकवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णवला दारव्हेकर गेले. तेव्हा रंगभूमीवरच्या अनेक मास्टर नटवर्यांना पोरकं झाल्यासारखं वाटलं. नाटकाला ती सुगी यायची असेल तर रंगभूमीवरच्या मास्तर या संकल्पनेला वन्स मोर दिला पाहिजे. कट्यार काळजात घुसली या नाटकाच्या निमित्ताने अजरामर झालेल्या पुरुषोत्तम दारव्हेकरांना विनम्र अभिवादन.